तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा राज्यमार्ग 278 या महत्त्वपूर्ण महामार्गाच्या सुधारणेअंतर्गत सुरू असलेले पातुर्डा परिसरातील रस्त्याचे काम गेली 7 वर्ष रखडले असून विशेषतः जीप हायस्कूल ते बस स्थानक दरम्यानचा रस्ता अक्षरशः खड्डेमय बनला आहे. त्यामुळे दररोज या मार्गाने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना व नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. खांडवी, भेंडवड, पातुर्डा, उकळी, नेर, नांदखेड, किनखेड, दर्यापूर, आसेगाव या मार्गाने जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 278च्या सुधारणा योजनेत पातुर्डा गावातील रस्ता समाविष्ट आहे. या अंतरातील हद्दनिश्चिती पूर्ण होऊन भूमी अभिलेख विभागाने रस्ता मोकळा करून दिला असतानाही कामाचा वेग अत्यंत कासवगतीने सुरू असल्याने सर्वसामान्य नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडल्याने अखेर ग्रामस्थांनी खड्ड्यात बेश्रमचे झाड लावून प्रशासनाप्रती निषेध व्यक्त केला. सार्वजनिक बांधकाम विभाग आमचे संपादक राजीव वाढे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग जळगाव जामोदचे उपविभागीय अभियंता प्रवीण पुंडकर यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता येथे 8 ते 10 दिवसात राहिलेले 150 फुटाचे काम पूर्णत्वास केल्या जाईल अशी माहिती त्यांनी MCN न्यूजला दिली. MCN news मराठीकरिता श्याम देशमुखसह गोपाल धर्माळ, पातुर्डा.
पातुर्डा गावातून जात असलेला राष्ट्रीय महामार्गाचे काम कितीतरी दिवसापासून रखडलेले आहे. रखडल्यामुळे इथे पावसाचे पाणी, सांडपाणी खूप प्रमाणात थांबत आहे. असल्यामुळे गावात दूषित परिणाम होण्याची शक्यता सांगता येणार नाही. आणि पातुर्डा ग्रामपंचायती फुटे असलेली पाईपलाईन, त्याच्यामुळे पण पाणी इथं खूप प्रमाणात साचत आहे, ज्यामुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासाबद्दल खूप नागरिक त्रासलेले आहेत आणि याच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि कोणाचे लक्ष नाही आहे. असल्यामुळे आम्ही सर्व युवकांनी काल दिनांक येथे बेश्रमचे झाड लावून सार्वजनिक बांधकाम विभागाचा जाहीर निषेध केला. सार्वजनिक बांधकाम विभागाने इथे लक्ष देऊन तात्काळ या रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी विनंती. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.